हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग MSRDC. हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे, शेवटची ओळ आहे, इथेच संपतो समृध्दी महामार्ग. अशा प्रकारे आपल्या मराठीवरून आपल्याला समृद्धी महामार्गावरील जे व्हिडिओ दाखवले गेले त्यातील हा आता एक शेवटचा स्टॉप, ज्या ठिकाणी टोल प्लाझा आहे. आपण या रस्त्याने मगाशी गेलो, आता परतीचा प्रवास आपण करत आहोत. या परतीच्या प्रवासात मुंबईकडे येताना हा टोल प्लाझा आहे, आमने येथील टोल प्लाझा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. तुम्ही पाहू शकता toll plaza. Panvel JNPA exit 25 3 किलोमीटरवर एक्झिट आहे आमने येथील. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग MSRDC. 18 line आहेत टोल प्लाझाच्या, 9 येण्याकरता 9 जाण्याकरिता. JNPA Panvel सरळ मुंबई 70 किलोमीटर, वडोदरा 395 किलोमीटर. इथे झोपडी बांधलेली आहे, म्हणजे येत्या काही दिवसात हा रस्ता बंद केला जाईल.
ये कहाँ से गाडी जा रही है? ओ हो हो, मुंबई 59 किलोमीटर. हा शेवटचा टप्पा समृद्धी महामार्गाचा, आमने इंटरचेंजचा. समृध्दी महामार्ग इथे संपतो आणि इथून जिथे आपण उतरू आता आणि ज्या दुसऱ्या रस्त्याला आपण जोडले जाऊ तो दुसरा रस्ता म्हणजे JNPT Vadodara, म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे, शेवटची ओव्हर आहे, इथेच संपतो समृध्दी महामार्ग. खास आपल्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा एक छोटासा प्रयत्न आपल्या मराठीतर्फे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नये. आणि पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब देखील करावे. अशा प्रकारे इथे समृध्दी महामार्ग संपत आहे.